नो पार्किंग वाहनांवर पोलिसांची मोठी कारवाई. 21 वाहनांवर कारवाई करत 14 हजारांचा दंड वसूल. रोहा पोलिसांकडून रोह्यातील मुख्य रस्त्यावर पायी पेट्रोलियम. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात रोहा पोलिसांकडून आज रोहा येथील मुख्य रस्त्यावर पायी पेट्रोलियम करण्यात आले. यावेळी नो पार्किंगमध्ये उभ्या असणाऱ्या 21 वाहनांवर कारवाई करत सुमारे 14,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करत दररोज पायी पेट्रोलियम करण्यात येणार आहे, तरी कोणीही नो पार्किंगमध्ये वाहन उभे करू नये अथवा कारवाई करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले. त्याचप्रमाणे रोहा पोलिसांकडून तालुक्यातील वेगवेगळ्या सोसायटी वसाहतीमध्ये जाऊन नागरिकांना सुरक्षिततेबद्दल आवाहन करून सीसीटीव्ही लावण्याचेही आवाहन करण्यात आले. यावेळी रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 16 पोलीस अंमलदार व 2 वाहतूक पोलीस उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सर्व नागरिकांना रोहा पोलीस स्टेशनवरून तुम्हाला आवाहन करण्यात येते की तुमचे मौल्यवान वस्तू तुमच्या घरी सांभाळून आणि बँकेच्या लॉकरमध्ये ठेवायचं आहे. जर आपल्या सोसायटीमध्ये CCTV लावले नसेल तर CCTV लावायचे आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. या सोसायटीचे कोणी अध्यक्ष, सेक्रेटरी वगैरे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही त्यांच्यासाठी सूचना घेऊन आलेलो आहोत. परत लहान मुले यांना रोड आहे समोर, तिथे सोडायचं नाही. कोणी तरी त्यांचा मार्गदर्शक पाहिजे. कोणी अध्यक्ष असतील त्यांनी आमच्याशी येऊन संपर्क साधा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.